बातमी मनोज जरांगे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. मनोज जरांगे यांनी नामदेव शास्त्रींवरती टीका केलेली आहे. नामदेव शास्त्रींना जे बोलायचं होतं ते बोलून गेले. नामदेव शास्त्रींनी जातीवादाचा नवा अंक दिला. नामदेव शास्त्री आरोपींचं समर्थन करतायत असं मनोज जरांगे म्हणाले.
ते त्यांचा वैयक्तिक विषय, कुटुंबाने जावं का नाही त्यात आपण कशाला बोलायचं. ज्याला बोलायचं होतं ते बोलून गेले. नवीन जातीवादाचा अंक करणारे करून गेले. आता काय ते बोलायचं बोलून गेले तर आता काय होणार आहे? आलं काय आणि गेलं काय, ते आता त्यांचा कुटुंबाचा विषय, आपण त्यात काय बोलू नाही. देशमुख भैयांचा वैयक्तिक विषय, ते त्यांचा वैयक्तिक विषय, कुटुंबाने जावं का नाही त्यात आपण कशाला बोलायचं. ज्याला बोलायचं होतं ते बोलून गेले. नवीन जातीवादाचा अंक करणारे करून गेले. आता काय ते बोलायचं बोलून गेले तर आता काय होणार आहे? आलं काय आणि गेलं काय, ते आता त्यांचा कुटुंबाचा विषय, आपण त्यात काय बोलू नाही. देशमुख भैयांचा वैयक्तिक विषय.